माणसासोबत कधी कुठे कसं काय आणि कसं घडू शकेल हे सांगता येत नसतं. अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. पस्तीस लोक एका चोळीच्या कार्यक्रमाहून घरी परतत होते, पण त्यापैकी एकही जण घरी पोचला नाही. रस्त्यातच त्यांच्यासोबत भयंकर अपघात घडला आहे. ही घटना मध्य प्रदेशातील आहे. दिंडोरीच्या बिचिया बर्जर गावात ही मोठी दुर्घटना घडली आहे. अठ्ठावीस एकोणतीस फेब्रुवारीच्या मध्यरात्रीच्या सुमारास एका पिकअप वाहनाचा ताबा सुटून त्या परिसरात उलटला. या अपघातामध्ये चौदा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एकवीस जण गंभीर जखमी झाले आहेत. चोळीचा कार्यक्रम उरकून हे सर्व लोक शहापुरा पोलीस स्टेशन हद्दीतील आमाही देवरी गावातून वस्तीत गेले होते. बारझर घाटात परतत असताना त्यांच्या पिकअप वाहनाची ब्रेक निकामी झाले. त्यामुळे त्यांचे वाहन ड्रायव्हरच्या नियंत्रणाबाहेर जाऊन ते वीस फूट खाली शेतात पलटी झाले आणि या झालेल्या अपघातामध्ये चौदा लोकांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एकवीस लोक गंभीर जखमी झाले आहेत.